नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे ग्रुप डी भरती दोन हजार पंचवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तसेच रेल्वेसाठी कोणतं पुस्तक तुम्हाला उपयोग पडणार आहे ते पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, रेल्वे ग्रुप डीची अर्ज भरायला सुरुवात आहे तेवीस जानेवारीपासून होणार आहे. लक्षात ठेवायचं, जर तुम्ही दहावी पास असाल किंवा तुमचा I T I झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. दहावी पासवाले पण अर्ज भरू शकते आणि I T I झालेला आहे ते पण यासाठी अर्ज भरू शकते. तर एकूण जागा असणार आहे बत्तीस हजार. बत्तीस हजार जागेसाठी हे भरती होणार आहे. आणि विशेष म्हणजे या जागेमध्ये वाढ पण होण्याची शक्यता आहे. हो मित्रांनो, यामध्ये वाढ पण होऊ शकते. सध्या आणि बत्तीस हजार जागा जाहीर केलेल्या आहे, पण वेळेवर या ठिकाणी वाढ पण केल्या जाऊ शकते. रेल्वे ग्रुप डी ची परीक्षा ही तीन लँग्वेजमध्ये होणार आहे. मराठी, इंग्लिश आणि हिंदी तिन्ही लँग्वेजमध्ये या ठिकाणी परीक्षा होणार आहे. आणि तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पेपर द्यायचा असेल तर त्या लँग्वेजमध्ये तुम्ही आपला पेपर हा देऊ शकता. तर आता सर्वात महत्त्वाचं, तर जे विद्यार्थी आपले महाराष्ट्रामधील आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अशी की, की तुमच्यासाठी आता मराठीमध्ये पुस्तक या ठिकाणी प्रकाशित केलेलं आहे. हो मित्रांनो, तुमच्यासाठी मराठीमध्ये पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि यामध्ये संपूर्ण पेपर सेट तुम्हाला मिळणार आहे. तर बघा हे पुस्तक कोणतं आहे. तर रेल्वे भरती board R R B special group D special group डीसाठी पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे एकूण एकशे वीस प्रश्नपत्रिका संच यामध्ये राहणार आहे. लक्षात ठेवायचं, एकशे वीस प्रश्नपत्रिका यामध्ये आहे आणि यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण पण दिलेले आहे. लक्षात ठेवायचं, स्पष्टीकरण असणे आवश्यक आहे. तर प्रश्नाचे स्पष्टीकरण जर असेल तुम्हाला अभ्यास करणे या ठिकाणी सोयीस्कर जाते. तर लक्षात ठेवायचं, यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता स्पष्टीकरणासहित एकशे वीस प्रश्नपत्रिका संच या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. त्याचे वैशिष्ट्य बघा काय काय आहे. तर रेल्वे ग्रुप डीच्या मागील झालेल्या ओरिजिनल, लक्षात ठेवायचं, ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठीतून असणारे एकमेव दर्जेदार पुस्तक. तर मराठीतून एकमेव पुस्तक हे प्रकाशित झालेलं आहे प्रश्नपत्रिकेसाठी. ठीक आहे, पूर्ण प्रश्नपत्रिका यामध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिका असणार आहे. मागीचे ग्रुप डीचे एक्झाम झालेले होते त्याच्या एकशे वीस प्रश्नपत्रिका संच तुम्हाला यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. नंतर बघा, प्रश्नपत्रिकेतील गणित व बुद्धिमत्ता प्रश्नाचे शॉर्ट ट्रिक्सनुसार स्पष्टीकरण. ठीक आहे, स्पष्टीकरण पण आहे यामध्ये. नंतर ग्रुप डी परीक्षेत मागील प्रश्नाच्या धर्तीवर प्रश्न विचारण्याचे प्रमाण सर्वात जास्त असल्याने या पुस्तकाचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे. ठीक आहे, परीक्षा मराठीत होणार आहे म्हणजे पुस्तकसुद्धा मराठीतच अभ्यासले पाहिजे. ठीक आहे, तुमची परीक्षा आता मराठीत होणार आहे तर अभ्यास पण तुम्ही या ठिकाणी आता मराठीतूनच करायचा. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारे एकमेव दर्जेदार पुस्तक. तर मित्रांनो, एकशे वीस प्रश्नपत्रिका संच तुम्हाला कोणत्याच पुस्तकात सापडणार नाही. हे पुस्तक विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या मार्फत यांच्या मार्फत प्रकाशित केलेलं आहे. तर जे जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहे, जे विद्यार्थी ग्रुप डीचा अर्ज भरणार आहे त्या सर्व विद्यार्थ्याला हे पुस्तक शंभर टक्के उपयुक्त पडणार आहे. कारण एकशे वीस प्रश्नपत्रिका तुम्हाला कोणत्याच पुस्तकात मिळणार नाही आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, विजयपथ पब्लिकेशन पुणे लेखक आहे विकास चिंताळकर. तर हे जे पुस्तक आहे हे येणाऱ्या शुक्रवारपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, येणाऱ्या शुक्रवारपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध केल्या जाणार आहे. तर आपल्या सोमेश्वर मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी तुम्हाला सोमवारपासून उपलब्ध होऊन जाईल. ठीक आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला हे शुक्रवारपासून उपलब्ध होईल आणि आपल्या शॉपमध्ये तुम्हाला सोमवारपासून उपलब्ध होणार आहे. ठीक आहे, शॉपचा पत्ता खाली दिलेला आहे. आपल्या शॉपमधून पण तुम्ही पुस्तक यूज करू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्या बुक डेपोवर जायचं त्या ठिकाणी पण तुम्हाला पुस्तक उपलब्ध केल्या जाईल.
तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे, ग्रुप डी जागा या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. जे विद्यार्थ्याला मराठीमध्ये एक्झाम द्यायची असेल आणि शंभर टक्के पुस्तक खरेदी करायचं, येणाऱ्या शुक्रवारपासून संपूर्ण महाराष्ट्रात हे पुस्तक उपलब्ध होणार आहे आणि आपल्या सोमेश्वर मार्गदर्शन केंद्र या शॉपला सोमवारपासून उपलब्ध होणार आहे. आपल्या शॉपचा नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही संपर्क करू शकता. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.